दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. भीमा आणि निरा खोऱ्यातील पाऊस आणि उजनी धरणामध्ये येणारी आवक, वरील धरणांमधून सोडलेलं पाणी याची माहिती आपण घेतो. 30 जुलै 2024 सकाळची स्थिती. उजनी धरण उद्या संध्याकाळी म्हणजे 31 जुलै रोजी संध्याकाळपर्यंत 50% होईल असा अंदाज जलसंपदा विभागाने वर्तवलेला आहे. उजनीमध्ये येणारी एकूण आवक ही 31,487 क्युसेकची आहे आणि सकाळी 9 वाजता हे धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये 45.35% इतकं भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा 87.95 TMC इतका आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामधल्या अनेक धरणांवर आज पावसानं चांगली हजेरी लावलेली आहे. उपखोरेनिहाय पडलेला पाऊस पुढीलप्रमाणे: पिंपळगाव जोगे 2 मिलीमीटर, माणिकडोह 7, डिंभे 11, चिलेवाडी 2, कलमोडी 13, चासकमान 17 मिलीमीटर, भामा आसखेड 16, वडिवळे 70, आंध्रा 27, पवना 41, कासारसाई 12, मुळशी 69, टेमघर धरण 75, वरसगाव 38, पानशेत 35, खडकवासला प्रकल्पावर 8 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निरा खोऱ्यातील गुंजवणी धरणावर 49, निरा देवघरवर 48, भाटघरवर 11, वीरवर 3 तर नाझरे प्रकल्पावर 5 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी धरणावर 1 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान वरील धरणातलं जे पाणी सोडलेलं आहे ते पुढील प्रमाण आहे. खडकवासला प्रकल्प, खडकवासला साखळी धरणांच्या परिसरामध्ये चांगला पाऊस सुरू असल्यामुळे या धरणातनं अद्यापही 20,691 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. याचबरोबर वडिवळे प्रकल्प ह्यातून 1,124 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, तर कासारसाईमधनं 400 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. खडकवासला साखळी धरणातल्या पानशेत प्रकल्पातून 1942चा विसर्ग सुरू आहे. हे पाणी खडकवासला धरणामध्ये येतं. दरम्यान भीमा आणि निरा खोऱ्यातील जी धरणं आहेत ती आता झपाट्यानं भरू लागली आहेत. माणिकडोह धरण 33.12% भरलं, येडगाव 75.49, वडज 50.89, डिंभे 72.21, घोड 51.15, विसापूर 34.14, चिलेवाडी 77.91, कळमोडी 100, चासकमान 93.79, भामा आसखेड 72.11, वडिवळे 91.51, आंध्रा 91.63, पवना 86.62, कासारसाई 85.80, मुळशी 87.34, टेमघर 84.20, वरसगाव 83.84, पानशेत 89.10, खडकवासला 74.91, निराखोऱ्यातील गुंजवणी 73.51, निरा देवघर 83.73, भाटघर 88.14, वीर 96%, नाझरे 23.09% तर उजनी 45.16% भरलेली आहे. वीर धरणातून निरा नदीच्या पात्रामध्ये 13,911 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया आज सकाळपासून सुरू केलेली आहे. वीरमधून सतत पाणी सोडले जाते, त्यामुळे निरा आणि भीमा या दोन्ही नद्या दुसरी भरून वाहत आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प, आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.